के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए।
दोन हजार चौदा साली मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतरच नितीन गडकरी यांनी देशभरात कामाचा धडाका लावला होता. त्यांच्या कार्यकाळात राष्ट्रीय महामार्गाचे रूप पालटले व देशात लाखो किलोमीटर लांबीच्या महामार्गाच्या कामाला सुरुवात झाली. विशेष म्हणजे त्यांच्या या कामामुळे देशभरात रोडकरी, पुलकरी, विकासकरी अशी ओळख त्यांनी निर्माण केली. दुसरीकडे गडकरी यांच्या प्रयत्नातून देशातील जलवाहतुकीला देखील नवीन संजीवनी मिळाली होती. अनेक वर्ष अडगळीत पडलेला वाराणसी ते हल्दिया हा एक हजार तीनशे नव्वद किलोमीटर लांबीचा जलमार्ग प्रकल्प गडकरी यांच्या प्रयत्नामुळे प्रत्यक्षात उतरला. शिवाय वाराणसी येथे मल्टीमॉडल हब स्थापन करून एक इतिहासच रचला गेला. गंगा नदीच्या स्वच्छतेला देखील गती आली होती. त्यानंतर गडकरी यांच्याकडे केवळ भूपृष्ठ वाहतूक मंत्रालयच ठेवण्यात आले होते. दोन हजार एकोणीसमध्ये रस्ते वाहतूक मंत्रालय यांच्याकडे होते. त्यांनी देशात रस्त्याचं जाळं विणलं. त्यांनी आपल्या कामाची छाप नागरिकच नाही तर विरोधकांच्या मनात देखील सोडली होती. मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळत असताना देशासह विदर्भाच्या विकासाला त्यांनी प्राधान्य दिलं आणि विदर्भाचं चित्र बदललं. गडकरीलाच प्रधानमंत्री बनवा अशी मागणी देखील नागपूरकरांनी केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या टर्ममध्ये गडकरी यांच्याकडे कुठले मंत्रालय येणार याकडे नागपूरकरांचं लक्ष लागलं असून उत्सुकता आहे.